नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. आपण अंकशास्त्र या विषयाबद्दल माहिती घेत आहोत आणि त्यामध्ये सर्व अंक म्हणजे 1 ते 9 हे अंक म्हणजे नवग्रह आहेत, हा विषय आपण या ठिकाणी अभ्यासाला घेतलेला आहे. 1 आणि 2 या अंकांबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि आता आपण पाहूया ते म्हणजे 3 या अंकामुळे आपल्या जीवनामध्ये या 3 या अंकाचे परिणाम कसे होतात. बघा, 3 हा अंक, 3 चे परिणाम आणि गुरु या ग्रहाचे परिणाम एकसारखेच असतात. गुरु या ग्रहामुळे सुद्धा आपण प्रामाणिक बनतो, तत्वनिष्ठ, ज्ञानी, यशस्वी, उत्तम नशीब असलेल्या, श्रीमंत, करोडपती, चांगल्या स्वभावाच्या, चांगलं व्यक्तिमत्व असलेल्या अशा या व्यक्ती असतात. मग हे कशामुळे? तर पहिली गोष्ट म्हणजे गुरु या ग्रहाचे हेच परिणाम असतात. आणि जर का आपण थोडंसं आपल्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा जर का आपण पाहिलं तर गुरु म्हणजे यश देणारे. आपल्या देवघरामध्ये जर का गुरूंचा फोटो असेल किंवा आपण गुरूंची सेवा काही ना काही करत असतो, प्रत्येकाला गुरुदेव दत्त महाराज कोण आहेत, कसे आहेत सगळ्यांना माहिती आहेत. तर या गुरुदेव दत्त महाराजांच्या त्यांच्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये त्याचे खूप चांगले परिणाम होतात. अनेक व्यक्ती गुरु दत्तात्रयांची भक्ती त्यासाठी करतात. याचाच अर्थ काय की गुरुदेव दत्त महाराजांच्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला यश, कीर्ती, पैसा, आनंद, समाधान हे सर्व काही मिळवायचं असेल तर गुरु दत्तात्रयांची उपासना आपण करायला पाहिजे. परंतु आपल्या जर जन्म तारखेमध्येच जर 3 हा अंक असेल तर किती चांगलं होईल. मग अशा वेळेस गुरु दत्तात्रयांची दृष्टी आपल्यावर असते किंवा मी आध्यात्मिक भाषेमध्ये या ठिकाणी गुरु दत्तात्रयांचं असं मी या ठिकाणी म्हणते, परंतु न्यूमरॉलॉजीच्या भाषेमध्ये जर का विचार केला तर 3 हा अंक म्हणजे आपल्यासाठी लाभदायक असतो. आणि आकाशामधील गुरु हा ग्रहाचे परिणाम किंवा गुरु दत्तात्रयांचे परिणाम किंवा 3 या अंकाचे परिणाम किंवा पुष्कराज रत्नाचे परिणाम हे जवळजवळ एकसारखेच असतात की गुरुच्या अंकामुळे आपल्याला जीवनामध्ये यश, कीर्ती, सुख, समाधान, ज्ञान, व्यवहार ज्ञान, शिक्षण हे सर्व काही आपल्याला मिळतं.
आणि म्हणूनच गुरूंचा हा अंक अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सर्वांनी म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जन्मतारखेमध्ये चेक करायचं आहे की तुमच्या जन्मतारखेमध्ये जर का तुमची जन्मतारीख 3 असेल तरी सुद्धा तुम्ही भाग्यवान असता. जर का तुमच्या संपूर्ण जन्मतारखेची बेरीज जरी 3 आली तरी सुद्धा तुम्ही भाग्यवान असता किंवा कुठेही जर का 3 हा अंक असेल तरी सुद्धा तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनात घडत असतात. परंतु ज्यांच्या जीवनामध्ये किंवा ज्यांच्या जन्मतारखेमध्ये 3 हा अंक नाही त्यांनी काय करायचं मग? मग अशा वेळेस आपण जास्तीत जास्त काय वापरतो? अंकशास्त्रीय दृष्टिकोनातून कोणते आपण अंक वापरतो? तर आपण मोबाईल नंबरमधील अंक जास्त वापरत असतो आणि त्या अंकांचे सुद्धा आपल्या जीवनावर परिणाम होत असतात. अशा वेळेस मोबाईल नंबरमध्ये 3 हा अंक घ्यायला पाहिजे, परंतु तो कसा घ्यायचा, किती वेळा घ्यायचा याचा मात्र खूप मोठा अभ्यास आहे. अंकशास्त्र हा विषय सुद्धा खूप मोठा आहे, परंतु अंकशास्त्रामध्येच अजून जर का पुढे गेलो तर आपल्याला मोबाईल न्यूमरॉलॉजी हा ॲडव्हान्स प्रकार आपल्याला शिकायला मिळतो. त्याचप्रमाणे व्हेकल न्यूमरॉलॉजी हा सुद्धा प्रकार आपल्याला शिकायला मिळतो. आणि म्हणूनच 3 या अंकाचे परिणाम अत्यंत चांगले असतात, परंतु कधी-कधी 3 हा अंक खूप जास्त वेळा जर तुमच्या जन्मतारखेमध्ये असेल किंवा 3 हा अंक जर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये अनेक वेळा असेल तर त्याचे उलटे परिणाम पाहायला मिळतात. म्हणजे म्हणतात ना, अति तिथे माती, त्या पद्धतीनं की कुठलीही गोष्ट प्रमाणामध्ये पाहिजे. समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा त्यांच्या ओव्यांमध्ये सांगितले की प्रमाणामध्ये असावे सर्व काही, हे त्यांनी सुद्धा सांगितले आहे. आणि प्रत्येकाला माहित आहे की कुठलीही गोष्ट ही प्रमाणातच असायला पाहिजे आणि त्यामुळे 3 या अंकाचं प्रमाण वाढू देऊ नका. अन्यथा जसं जास्त साखर खाल्ल्यावर डायबेटीस होतो त्याप्रमाणे 3 या अंकाचे प्रमाण जर वाढलं तर ज्ञानाचं प्रमाण, व्यवहार ज्ञानाचं प्रमाण कमी होतं, पैशाचं प्रमाण कमी होतं, पैसा कमी मिळतो. त्याचं एक उदाहरण जर द्यायचं असेल तर मी तुम्हाला एक जन्मतारीख सांगते, अंदाजे सांगते की कुठल्या व्यक्तीची आहे किंवा नाही मला माहित नाही. मी तुम्हाला एक उदाहरणादाखल एक जन्मतारीख सांगते, ती म्हणजे 3 मार्च 1933.
म्हणजेच 3/3/1933 ही जन्मतारीख जर का एखाद्या व्यक्तीची असेल तर या व्यक्तीकडे ज्ञान, व्यवहार ज्ञान हे सगळं असतं, पैसा वगैरे पण असतो, परंतु ह्या ज्ञानाचा कसा उपयोग करायचा किंवा ह्या पैशाचा कसा उपयोग करायचा आणि हा जो पैसा आहे तो कुठेतरी कोणाकडे तरी अडकून पडलेला असतो किंवा संचय केलेला असतो, या व्यक्ती स्वतः त्या पैशाचा उपयोग करत नाही. अशा प्रकारे उलट प्रेडिक्शन सुद्धा त्याचं असू शकतं. म्हणजे सर्वच अंकांच्या बाबतीत हा नियम आहेच, परंतु आता मी मुद्दामच तुम्हाला 3च्या बाबतीत हा नियम सांगितला की अनेक लोक असं म्हणतील की आमच्या जन्मतारखेत तर 3 आहे, मग आम्हाला का बरं पैसा मिळाला नाही? तर त्याचं हेही कारण आहे की कुठलाही अंक खूप जास्त प्रमाणात असू नये. तर बहुतेक तुम्हाला 3 या अंकाबद्दलचं सर्व कळलेलं असेल. 3 म्हणजे ज्या गोष्टी आयुष्यामध्ये आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर त्या ठिकाणी 3 या अंकाचा उपयोग करणं आवश्यक आहे. फक्त अजून ॲडव्हान्स आहे हा विषय, 3च्या शेजारी कोणता अंक पाहिजे हे मात्र आपण नंतर पुढे पाहूया. आत्ता मात्र सर्वांना खूप खूप धन्यवाद. सर्वांनी अशाच पद्धतीनं माझे हे व्हिडिओ ऐका आणि लाईक, शेअर आणि